नमस्कार मित्रांनो, कान दुखणे यावर घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पूर्ण माहिती समजून घ्या, तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. पहिला उपाय आहे, भोपळ्याच्या रसात स्तनपानात करणाऱ्या बालकासाठी मातेचे दूध काही प्रमाणात मिसळून कानात टाकल्यास कानदुखी ठीक होते. त्यानंतर दुसरा उपाय आहे, मळामुळे कान दुखत असल्यास गाईच्या दोन थेंब दुधात आंबवलेला उसाचा रस दोन थेंब टाकून ते कानात सोडावे. थोड्या वेळानंतर कापसाच्या बोळ्याने कान स्वच्छ करावे, याने सुद्धा कान दुखणे कमी होऊन जाईल. त्यानंतर तिसरा उपाय आहे, गुलाबाचा रस मधात एकजीव करून कानात सोडावा, याने सुद्धा पूर्णपणे कान दुखणे कमी होऊन जाईल. त्यानंतर पुढचा उपाय आहे, मधात चंदनाचे तेल घालून कानात सोडावे, याने सुद्धा कान दुखणे कायमस्वरूपी बंद होऊन जाईल. त्यानंतर पुढचा उपाय आहे, शिरसाच्या पानाचा रस मधात घालून कानात सोडावा, त्यामुळे अधिक लाभ होतो. असे हे घरगुती उपाय करून कान दुखणे कायमस्वरूपी आपण दूर करू शकतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.